मग का मी खाल्लं काय अगं घास
मग तुम्हाला एवढा दम नाही का निघला?
प्लेट भरून घेऊन खराब गेल तेव्हा
पप्पा काय आहे तसलं?
काय ते कोण प्लेट भरून घेऊन गेलं हो
तुम्ही कोण?
अं, इकडे या हो.
आलो
या. अं, पप्पा इथं चिकनचं पातेलं ठेवलंय तर काय करा इथंच राखण बसा मी कोथंबीर घे हो ते मटणाचं पातेलं ठेवलंय मी कोथंबीर घेऊन आले.
चिकन नाही मटन असेल हा मग तेच म्हणलं मटन मी माझ्या हाताने आणलं चिकन
मी कोथंबीर घेऊन आले तुम्ही मटणाच्या पातेल्याला राखण बसा इथं.
बर बर
मांजर कुत्र भित्र काही खाईन.
बर बर
हा इथंच बसा बघा कुठलं हलू इथलं कुठं हलू नका.
नाही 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 हलतच नाही मी धार काढतो पुन्हा
धार ना धार बीर सगळं मी आल्यावर काढा.
हो हो ये लवकर हो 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 ये.
आओ. हो इथंच बसा हा पप्पा. तुमच्या भरोशावर सोडून चालले. जाते मी.
जा.
मामा बाहेर काय राडा चालू लेकराचं बघा बरं जाऊन
हा. हा लेकरं खेळते आ, काय नाही काय लेकरं खेळतच असते त्यांचं काय एवढं मानव धरायचं असतं लेकरं असते ते
मग बसा मग इथं राखत पुढं सारखा जरा पुढं सारखा.
हाय मी रा- नाही राखून बसतो मी ते दिदी तर मला नाही हालायचे तो कवाशी किती पुन्हा होती बाबा बाबा मांजर घुसली घरात काय का त्या काटा काटी काय छेड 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 हा हे कुंकड घुसली होय देवा त्याच्या आईला छे माझ्या कुंकड घुसली हो कपाटा खाली दिसा नाही ह्याच्या खाली दिसा नाही छे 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 यायला कुंकड घुसली हो काय मेळ लागला नाही ना. काय मांजर लय मोठी मांजर होती पण घरातच घुसली त्या खाली तरी कधी होत आहे शिवाय बाबा मांजर आहे घरात तिथं नाही का? छे तुझं मांजरीला मांजरीला आपल्या आ ते खाई ना आपलं बघून आणलं तिला कुठं पाळायची ते? तिकडं नाही तिकडं
आणली कोथंबीर. पप्पा होतात का इथंच?
आणले का हा इथंच होतो हा पण ते मांजर एक आलती बघ घरामध्ये
हो. हम्म. हा हा बरं जाऊ द्या मांजरी काय येतच राहतात.
हा, मग ते नाही मग त्या मांजरीकडे गेलो मी
पप्पा
हा?
ह्याच्यातलं मटण कुठे आहे?
आता काय त्या मांजरीकडे गेलो मग घरात
मांजरीकड काय मांजरीकड तसले खोटे नाटक करू नका अहो खायचंय तर आता आपल्याला सगळ्यालाच खायचंय ना तुम्हाला मग तुम्हाला एवढा दम नाही का निघला
अगं नुसतं मी घरात गेलो मांजरीला आणायला आज सगळ्यालाच खायचं मग का मी खाल्लं काय अगं घास बी नाही खाल्ला मी त्यातला
मामा तुम्हाला खायचं असं खा खायचं होतं मग आज.
तुम्ही खाल्लं का?
अहो, नाही ना म्या मला काय
कुणी
तुम्ही?
खायचं असलं मला काय अडचण होती काय आ, मी ती मांजर होती घरात म्हणून पळालो मी
आम्ही पलंगावून उठलो तरी ह्यांनी प्लेट भरून घेऊन खराब गेल तेव्हा
पप्पा काय आहे तसलं
काय ती कोण प्लेट भरून घेऊन गेलो आ, काय लावाल बोललं जावाई आ, मांजर आली घरात मग मी पळालो माझीकडं शिवाच लय त्याला शिवा सुरू होता संग
तुम्ही न कोण का का खोटं बोलायला लागले तुम्ही बरं जाऊ द्या ता- बरं जाऊ द्या ए तायाला राखून बसलं ना माणूस थोडंफार पाणी पित असते काय अडचण नाही.
आपण आता त्यांचंच आहे त्यांनी सगळं
अरे तो बी कोणता माणूस ठेवला मला ठेवायचं नाही तो मी मी नसतो राहिलो तिथं
आपण मी आता आता मीच आणलंय आणि मला काय खायची चोरी त्या
पण पप्पा तुम्हाला म्हणलं होतं ना इथंच बसा म्हणून
अगं पण ते मांजर आलती ना घरात मी एवढं पाडापाडी करीन ते दूधही घरात
मांजर आलती ना अहो पण पप्पा आपल्यालाच खायचंय सगळ्यांना तुम्हाला खायचंय तर मी काय
अगं हो ना म्या काय मग काय केलं त्यात
अहो खायचं तर डायरेक्ट खायचं ना तुम्ही असं चोरून काय गरज आहे खायची
त्यांना कळायला पाहिजे ना दुखण्याच्या माणसासाठी आणलंय डोळ्याचं काम आहे सांगितलेलं काम येऊ नाही का?
आबा बाबा बाबा काय त्याच्या आता त्या मांजरीला मग मांजरीसाठी गेलो ना मध्ये मी.
आपण तुम्हाला कळाय पाहिजे दुखत आहे त्यांचा डोळ्याने ते आपलं काय आपण कधी खाऊ शकतो त्यांचं दुखण्याचं त्यांना खाऊ उपयोग घालायचं का आपणच खायचं
आ, हो ना मग मी कुठं नाही म्हणलं त्यांच्यासाठीच आणलंय ना आ, म्या कुठं खाल्लंय काय त्याच्या आईला
आपणच खायचं का मग गपचीप असं
बरं जाऊ द्या जाऊ ए, जाऊ दे भांडणं तंडणं करू नका मामा
अवघड झालं बा आता तर. मी आता अजून एक गोटीला हात बी लावला नाही अजून
हा जाऊ दे होत असते कर
अहो पण आता तुमच्यासाठी आणलंय ना तर ते म्हणले असते त्यांनी खाल्लंच असते का आता जास्त आहे की पण असं गपचूप खावं लागतं का मग चोरून चारून
नाही बाबा मी नाही हात लावला नाही त्याला
जाऊ दे होत असते जाऊ दे लोड घेऊ नको अ, मामा लोड घेऊ नका जाऊ दे हा दुसरा आण संपू दे मांजराने खाल्ला असं
आज जाऊन दुसरा आणू अजून जाऊन दे माझा खाल्ला असं एखाद्या वेळेस. काय करावं त्याला खाल्ल्यावर काय इलाज आहे?
तुम्हाला भूक लागली का पोटाला हात लावायला
हा ना लय भूक लागली ग
आता ह्या थोडा रसा बिसा आहे ते देते तुम्हाला.
बस दे बरं.